नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीला काही तास उरले असताना निवडणूक तापली आहे, रक्त सांडत आहे. काल रात्री शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते anil deshmukh आपल्या काटोल मतदारसंघात प्रचार आटोपून परत येत असताना त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. त्यात अनिल बाबू जखमी झाले. काल रात्रीची आठ वाजताची साधारण घटना आहे. अनिल बाबू समोरच्या सीटवर बसले होते, त्यांना काच लागली, त्यामुळे जखमी अवस्थेत डोक्याला दुखापत झाली आहे, फुटलेली काच लागली. अनिल बाबूंना सुरुवातीला काटोलच्या रुग्णालयात, नंतर नागपूरच्या अलेक्सिस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला आहे. सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या प्रकरणी चार अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तपास सुरू आहे पोलिसांचा. पण नेमकं काय प्रकरण आहे म्हणजे अनिल बाबू हे काटोलचे ज्येष्ठ नेते आहेत, गेली कित्येक निवडणुका ते तिथून जिंकत आले आहेत. यावेळी ते उभे नाहीत, त्यांचा मुलगा सलील हा उभा आहे आणि सलील देशमुख यांच्या विरुद्ध भाजपचे उमेदवार चरणसिंग ठाकूर आहेत. गेल्या निवडणुकीत चरणसिंग ठाकूर आणि anil deshmukh अशी फाईट झाली होती, त्यात अनिल बाबू जिंकले. आता पुन्हा पुन्हा तीच लढत आहे, फक्त इकडचा उमेदवार सलील देशमुख आहे. तर पण या निवडणुकीला असं एवढं रक्तरंजित वळण लागेल असं कोणाचा अंदाज नव्हता. म्हणजे हे काटोलमध्ये दोन ग्रुप आहे, एक चरणसिंग ठाकूरांचा आहे आणि एक अनिल बाबूचा आहे. पण दगड फेक फेकण्यापर्यंत हे लोक म्हणजे जातील असं कधी वाटलं नाही. पण शेवटी हे निवडणुकीचं राजकारण आहे आणि गावखेड्याचं राजकारण फार भयंकर असते. तेच आता तसंच दिसतंय काहीतरी. पोलिसांनी नेमकं काय ते सांगायला, त्यांचं म्हणणं आहे तपास चालू आहे, तपास होईल सावकाश. परंतु ज्या ठिकाणी दगडफेक झाली अनिल बाबूंच्या वाहन ताफ्यावर, ती जागा ओसाड आहे, म्हणजे अशी आणि तिथून येताना असंच गाडीची गाड्यांची स्पीड कमी करावी लागते असे अशी माहिती मिळाली आहे. म्हणजे हल्लेखोरांनी पूर्ण अभ्यास करून नंतर दगडफेक केली असावी. नरखेडहून काटोलला जाताना पारडशिंग्याजवळ बेला नावाचा हा फाटा आहे आणि तिथे हा सर्व रात्री आठच्या सुमाराला हा प्रकार झाला. काटोल हा अनिल बाबूंचा बालेकिल्ला आहे. गेली कित्येक सात आठ निवडणुका ते ते तिथून जिंकत आले अनिल बाबू, सात निवडणुका. यावेळी पहिल्यांदाच त्यांनी आपल्या मुलाला तिकीट दिलं होतं, म्हणजे त्यांना तिकीट मिळालं होतं पण त्यांनी मुलाला दिलं, कारण अनिल बाबूंचं वय आता भरपूर झालं, सत्तरच्या वर आहेत, त्यामुळे सामना अटीतटीचा आहे आणि प्रचारही तसाच टाईट झाला एकदम. त्यात हे दगडफेकीमुळे वातावरण ताणलं गेलं आहे, तणाव आहे, पण पोलिसांनी बंदोबस्त चांगला ठेवला आहे. पण एकूणच हा प्रकार भाजपवाल्यांनाच मात्र संशयास्पद वाटतोय. भाजपच्या दोन तीन नेत्यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की बाबा हे अनिल बाबूंचा स्टंट आहे, म्हणून त्यांनी स्वतःच स्वतःवर हल्ला घडवून आणला असं एका भाजप नेत्याने म्हटलं आहे. म्हणजे तशी शक्यता आहे असं त्याने म्हटलंय. परंतु माणूस एवढा जी जीवाशी खेळत नाही, म्हणजे नक्कल ठीक आहे, स्टंट असेल, पण एवढा स्टंट, जीव घेणं स्टंट कोणी करणार नाही. आता नेमकं जखम कुठं आहे, काय आहे, किती तीव्रतेची आहे, जखम गंभीर आहे की अनिल बाबूंनी डॉक्टरांकडून पट्टी बांधून घेतली आहे, आता ते तपास म्हणजे डॉक्टरी उपचार सुरू आहेत, डॉक्टरांचा रिपोर्ट आज संध्याकाळपर्यंत येईल, त्यावेळी नेमकं कळेल की हल्ला दगड दगडफेकीचा हल्ला जो आहे तो गंभीर होता की काय, जखम किती आहे, काय आहे. म्हणजे अनिल बाबू पट्टी घेऊन फिरावं अशी अशी जखम आहे का हे डॉक्टर सांगतील आज संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येईल त्यांचा. परंतु या प्रकारा प्रकारामुळे म्हणजे वातावरण थोडं तणावग्रस्त झालेलं आहे. मग पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. शरद पवारांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार म्हणतात बुवा ज्या पद्धतीचा प्रतिसाद अनिल बाबूंना आणि त्याच्या मुलाला तिथं मिळतो आहे ते विरोधकांना म्हणजे भाजपनं सहन झालेलं नाही असं दिसत आहे. एक असेल जे काही असेल, शेवटी निवडणूक आहेत, स्पर्धा आहे आणि त्यातून हा टेन्शन वगैरे वगैरे.
परंतु निवडणुका सामंजस्याने, शांततेने पाड पाडणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येकाने संयम ठेवला पाहिजे. गावकऱ्यांनी शांतता राखून निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी मदत करायला पाहिजे, कारण पोलीस तपास करतायत. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा.